एम एस मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
इस्लामपुरात दोन मे रोजी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सभा. कार्यकारी संपादक अमीर हवलदार. दिनांक एक मे शिवसेना भाजप राष्ट्रवादी महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या प्रचारासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गुरुवारी इस्लामपूर येथे आहेत. त्यांची प्रचार सभा दुपारी दोन वाजता गांधी चौक येथे आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती माजी मंत्री सदाभाऊ खोत यांनी दिली. सभेला खासदार धैर्यशील माने, जिल्हाध्यक्ष निशिकांत पाटील, राहुल महाडिक, सम्राट महाडिक, सत्यजित देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख आनंदराव पवार, हुतात्मा संकलनाचे नेते गौरव नायकवडी, तानाजी सावंत, राजेंद्र खरात, भीमराव माने, सागर खोत, वैभव पाटील, केदार पाटील, विक्रम पाटील आदी जण उपस्थित राहणार आहे. यावेळी पत्रकार परिषदेमध्ये सागर मलगुंडे, मनसूर वाटारकर, माजी नगरसेवक कपिल ओसवाल, अमित ओसवाल, चेतन शिंदे, मोहसीन पटवेकर, सरफराज डाके, गजानन फल्ले, अजित पाटील, सनी खराडे व स्वप्नील सूर्यवंशी आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
महायुतीच्या वतीनं उद्या दोन मे रोजी देवेंद्र फडणवीस यांची गांधी चौकामध्ये जाहीर सभा हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील दादा माने यांच्या प्रचारार्थ होत आहे. सभेची वेळ उद्या दुपारी तीन वाजता आहे आणि या सभेसाठी आमचे महायुतीचे व घटक पक्षाचे सर्व नेते मोठ्या ताकदीनं या ठिकाणी कामाला लागलेले आहेत आणि ही सभा एक ऐतिहासिक सभा इस्लामपूरमधील ठरेल. गावगाड्यातील शेतकरी, शेतमजूर, बाराबंकेदार, आलुतेदार मोठ्या संख्येनं आणि शहरातली जनता या सभेला उपस्थित राहील. मी सर्व जनतेला आव्हान करतो, दोन मे रोजी उद्याच्याला दुपारी तीन वाजता देवेंद्र फडणवीसांची सभा ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं यावं. धन्यवाद.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी एम एस मराठी न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.